आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला काय सांगा गेली आठ ते दहा वर्ष मी एक रुपयाची अपेक्षा न ठेवता इमानदारीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने काम केलं पक्षवाढीसाठी अंगावरती केसेस घेतल्या अनेक आंदोलन केले पक्षवाढीसाठी खूप काही केलं पण खासदार साहेबांमुळं वारंवार मला डावलण्यात आलं स्थानिक लेवलचे पद सोडून मला इतर जिल्ह्यातले मला पद देण्यात आले व मला प्रत्येक वेळेस खासदार साहेबांनी डावलण्यात आलं काय करत होते आता खासदार झाले त्यांनी त्यांना कार्यकर्त्याची गरज संपली खासदार होच्या आधी त्यांचा त्यांची सभा वेगळा होता आणि खासदार झाल्यानंतर त्यांच्या सभा बदल झाला आता मी त्यांच्याकडे कुठलं काम घेऊन गेलो तर त्यांना काय बोलत असेल किंवा काय करत असेल ते फोन मिून घालायचे एक सर्वसामान्य म्हणजे मी त्यांना बोलतोय आणि ते एक पुतळा आहेत असं ग्रहित धरून ते मला माझ्याशी वागत होते म्हणजे मी एका पुतळ्याला बोलतोय असं मला वाटत होतं असं खासदारांमध्ये काय कोण आले की तुमच्या सोबत असं करायला लागेल ते माझ्यासोबतच नाही त्यांना असं मास लीडर माणूस कोणच आहे तुम्ही ऑल जिल्ह्यामध्ये विचार करा त्यांच्यापैकी एक तरी मास लीडर माणूस तुम्ही सांगा मला ते काय करतात डायरेक्ट जनता तुम्ही ओमराजी म्हणते आधी मध्ये नेता ठेवत नाहीत कारण का उद्या जर मी स्ट्रॉंग झालो समजा त्यांना तुझा परत शंभर पंच जात असतील उद्या मी स्ट्रॉंग झालो तर त्यांना पन्नास पंच जातील पन्नास मला येतील हे तेव्हा आहेत व उद्या ओमराजे निमळकर यांनी पक्षांतर केलं तर ते लोक ओमराजेच्या पाठीमागे येण्यासाठी हे सर्व षडयंत्र आहे म्हणजे खासदारांनी निवडणुकीच्या आधी आणि निवडणूक झाल्यानंतर वेगळी भूमिका आता तुम्हीच बघा ना आधी आधी किती जाऊन भेटले खासदार आधी आणि खासदार झाल्यानंतर जरंग पटला त्यांनी एकदा पण भेटले नाही आधी वेगळी भूमिका होती आणि नंतर वेगळी भूमिका झाली खासदारांचं काम कसं वाटतं खासदारांचं काम फक्त फोनवरती आणि रिल्सवरती आहे फक्त वाढदिवसावर शुभेच्छा देणं आणि रिल्स करणं आणि भावनिक भाषण करणं लोकांना दादा दा, राणादावरती दा टीका करायचं दादाबद्दल काय चुकीच्या बातम्या सांगायचं व भावनिक भाषण करून लोकांचे दिशाभूल करायचे ते त्यांचं राजकारण चढा